हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
D D D
हाय.
हाय हाय हाय.
शिवण्या एवढे खुश काय भावा बहिणींना? होय सांग की काय एवढी खुश आहे? हा हा इकडे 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 इकडे.
आज हाय ना,
हा हा
आज बेत हाय ना, मसाली भात, वांग्याचं कालवण आणि चपाती.
खुश आहे बघा काय मसाले भात तिच्या आवडीचा आहे म्हणून खुश आहे. चला भावा बहिणीनं आज मसाले भाताचा बेत बनवलेला आहे झणझणीत मसाले भात. तसा तर तुमच्या पूनमताईने बनवलेला सगळ्या भावा बहिणीला आवडतो. पिलू पण आहे ना माझ्यासारखा भात बनवायला लागले आता.
मी टोमॅटो चपाती.
टोम्याला चपाती टाकती मी टाक टोम्याला टोम्याला चपाती. टोम्या भात खात नाही हो का. चपाती मसाले भात झणझणीत. शिवण्या मसाले भात असला ना की मग शिवण्याचं काय नादच नाही करायचा जेवणाचा. गरम आहे, आत्ताच बनवलेला आहे बेत. चला आता बेताची तयारी, जेवणाची तयारी करायची. आता तुमच्या दाजीला होतो थोडा उशीर यायला, त्याच्यामुळं आपल्याला जेवण करायचं. आता केलं का गोळा सगळं?
आणू का?
हा आणा आणा, चला ए आण ग.
अयो,
भांड्यात मांडून आण. ए बंद कर टीव्ही,
इथं टीव्ही.
का गो?
कर बंद.
थांबा एकच मिनिट.
तुला बंद कर म्हणलंय मी. झाडून काढलं का इथलं?
मी काढलं.
चल भांडी ही आणू लाग. हे काय अपूर्वानी बाटल्या ही पाणी प्यायला भरून ठेवल्या जेव जेवताना. मसाले भात म्हणल्यावर जरा जेवण कसं भाऊ बहिणीनं पोट भरून जात ना. अपूर्वा चल ती घेऊ लागायची कशात तरी मांड ना बिया. मांडलं का?
पुष्पराज. मम्मी आपू दीदी म्हणते पुष्पराज पुष्पराज झुकेगा नहीं साला.
बाजल बघुल
अय्यो माझा मसाली भात,
टोपलं घेते मी. तू आण तिकडे थांब, पिया मांडून देईल तुला टोपलं. बेत आहे आज बेत, नातखोळा बेत. चला जेवायला सगळ्यांनी पटापटा.
मसाली भात.
बघा शिवण्या किती लका लका हलायला लागले आहे का, तिच्या आवडीचा बेत आहे म्हणून मसाले भाताचा. मसाले भात म्हणलं ना की नादच नाही करायचा, लय आवडतो तिला. बाटल्या घे ना बाई आपल्या तिथं. पटापटा फेनने गार होतो भात, मग गटा गटा खायला भेटतो.
अगं पण गार लागतंय ना लई, लई गार लागतंय.
हा अगं भात गार नाही व्हायचं, मग पटापटा खायला नाही जमायचं.
हा ते पण आहे.
हा
माझं हळूहळू तोंडाला पाणी सुटायला लागले, त्यामुळं काय वेट नका करू, पटापटा लवकर वाढा.
पटापट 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 पट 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 पट.
इकडे इकडे हो. दाखवते तुम्हाला भावा बहिणीनं कसा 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 बनवलेला आहे बेत ती.
इकडे बस की मम्मी.
चला बघू मग. मसाले भात, वांग्याचं झणझणीत कालवण, अजून तांबे नाही आणला बाई, तांबे घेऊन ये ना एक. ती बाटली नाही आणली बाई, दोनच बाटली आणल्या बाई.
जाऊ दे, इतकं कुठं म्हशी येते तेव्हा म्हशी.
हा म्हशी
हा गेल्यावर गेल्यावर मला पाणी लागते.
बघा आहे का काय म्हणते ते पोरी, आहे का? चला भाऊ बहिणीनं जेवायला चला सगळ्यांनी.
चला.
दाखवते तुम्हाला बेत कस काय येते. हा चला.
उघड की अगं ती.
चपात्या केल्यात.
चपाती गुलगुलीत,
चपाती चपाती.
गुलगुलीत चपाती,
रोज भाकरी असत्यात, आज चपाती केली.
हा
यात काय केलंय?
वांग
झणझणीत वांग्याचं कालवण पिवणी बनवलंय कालवण. कालवण चपाती पियानी बनवली.
भात उघडून दाखव. कुणाला काय खायचंय सांगा लवकर.
मसाले भात
तुला मसाले भात आणि हे देऊ का वांग?
थांब थांब, माझा मोठ्या परातीत वेगळाच आपला मसाले भात माझा.
शिवण्याला काय द्यायचं?
मसाले
इकडे दे मम्मी ते मसाले भात.
वा
ए दना उलटाना
हे किती भारी.
हे काय बोलत नाही इथं आहे.
वा लय भारी वाटतंय, किती भारी वाटतंय.
माहिती आहे आम्हाला.
<laughs> शिवण्याला पहिला दी बाय मसाले भात, मग बाकीच्यांचं बघू.
अगं ती मिक्स कर मच्छर.
केलंय की.
तिला खरवड दी, तोंडाला पाणी सुटायला लागलंय भाऊ बहिणीनं भाताने.
निघलंय नाही.
दे
कालवण चपाती.
दाखव.
सब्र नहीं हो रहा है शिवन्या को.
मामांना माशाला जेवाया.
बर सांग, तुला काय देऊ? भातच देऊ आहे फक्त.
थोडा घे.
मम्मी
हम्म
लय भारी झालाय
बस का?
मग
बस
आणि कालवण
परत घे.
हो का, कसा आहे भात?
मग तुला देऊ का चपाती कालवण?
मसाले भात असला ना
मम्मी
हा चपाती कालवण दी आणि एका ह्याच्यात भात टाक साईड.
मम्मी,
हम्म
वांगी किती देऊ?
मसाले भात असला ना मग किती आपण पोट भरून जेवतो ना.
दोन दे. हा बघा शिवन्या काय म्हणते बघा.
बघा कसा आहे वांग्याचा. बास बास बस झालं.
बस का? ओके हो, हे वांग्याचं कालवण भाताचं इकडे.
तर्री बाज.
चल.
अजून मांद वाढलं पाहिजे अंगावर.
आज कधीतरी खातोय आपण, काय सारखं खातोय काय तेव्हा? हम्म?
फॅन.
फॅन वाढवाय पाहिजे आहे ना, म्हणजे पटापटा खायला जमल. होय शिवानी?
हा.
वाढव वाढव.
नको बाय, मी तर थडा थडा उडत <laughs> भात खाता खाता करतो.
चपाती ही लागल्यावर घे मम्मी.
हा तर हो का भाऊ बहिणींनो, अशा पद्धतीनं बेत बनवलेला आहे. तर सगळ्यांनी जेवायला चला. झणझणीत असा मसाले भात, वांग्याचं कालवण. आणि आमच्या तावडीतनं काय भाताचं भगुलं राहणार नाही, <laughs> आम्ही ठेवणारच नाही.
उद्यापर्यंत त्याच्यावर जात नाही.
हा
राहिला तर राहीन बर का उलसा शिल्लक,
नाही होऊ दे की गार होईल, राहू दे. हा
राहिला तर राहीन थोडासा शिल्लक, कालवण आहे त्यामुळं.
आपुरीच्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय, आप अपूर्वाच्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय, शिवण्याच्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
सगळ्यात आधी माझ्या तोंडाला सुटलं.
झालं.
वांग चपाती, चला जेवायला.
सगळ्यांनी जेवायला या मामा मावशी.
झणझणीत भरलेलं वांग, हो का भात कसा आहे झणझणीत. हा कसा लागतोय शिवण्या भात खायला?
एक नंबर.
हम्म हम्म वाव. लय बेत बनवल्या, कोणचं खावं तीच कळत नाही आहे का नाही?
त्यामुळे आम्ही जो आवडता आहे ना सगळ्यात तो खातो आम्ही.
हा हा चला झणझणीत मस्तपैकी वांग हो का, जेवाय चला जेवाय. चपाती वांग. वाव.
हा पूर्वाने का बरं थोडाच भात घेतला?
सरत नाही मला,
असं वय.
मी मी तुझी बारकी तुझ्या पैसा बघ किती जिंकला.
हम्म, खा पोट भरून.
त्यामुळं आपलं जेवढं लागतंय तेवढंच घ्यायचं आधी.
असं ना, घ्या घ्या घ्या, खावा खावा खावा.
मम्मी मला सरते का बघा.
हा हा खा, पोटभर जेवाय. आता गटा गटा मी पण खायला चालू करणार आहे मसाले भात. गार व्हायसाठी मी फॅन लावलाय. शिवण्याला लय खरवड आवडते, खरवड आहे भाताला. आता आ गार झालाय माझं तर जेवायच्या आधीच ढेकर यात लागले ती कमन.
ती बाटली दे मग एक बारकी.
जेवाय चला सगळ्यांनी. अजून घे ग, पोटभर जेव. हॉस्टेलला होते तेव्हा चल चक्कर येऊन पडायची. वांग.
भावा बहिणीला लय बेताच्या व्हिडिओचं ध्यान होतं म्हणून बेताचा व्हिडिओ टाकते या. तुमच्या पूनम ताईचं झणझणीत बेत असते ताई खायचं. हम्म मस्त पैकी भावा बहिणींना झाला बेत. चपाती वांग, आता भात खाते भात झणझणीत. हम्म शिवण्या घे ना भात अजून.
समज
वांग टाकू काय ना भातात? हम्म हम्म घे ना.
हा.
हा
ही परत दे मम्मी
काय टाकते?
मिरच्या.
लय कंट्रोल करते, भात खायचा नाही भात खायचा नाही, पण आहे ना भात बघून राहतच नाही भाऊ बहिणींना. हम्म वांग भात नादच पुरा लागतो. चपाती नाही खाल्ली अपूर्वा? हम्म हम्म असं केलं
अर्धी.
शिवन्या
हा.
कालवून घे. हम्म हम्म.
मी फक्त मस्त खाणार आहे.
अगं त्याच्या कालवणावर लय भारी लागतो.
पोट भरलं.
बरोबर.
हम्म.
म्हणजे मला भात भात.
नको. देऊ का? मला दे.
वांगण भात तर बघ किती भारी लागतं.
बस. सुने.
हम्म. हा.
आमच्या आईला लय ध्यान होत आहे मसाल्या भाताचं माझ्या. ते आली तेव्हा केला होता ना,
आईला लय आवडते मसाला.
ती म्हणती तुझ्या भाताचं लय ध्यान होतंय बाया मला.
हम्म, एवढं भारी करतेस तू भात.
हा?
एवढा भारी भातच करतेस.
मग म्हणून पुरी बिराण्या फिराण्या काय खात नाहीत, असलं मसाले भातच नाद खोडा खात्या.
टोमॅटो देऊ
टोमॅटो टाकली ना ते खायचं नाही, राहिली तशीच.
एक टाकते भाजी आणि दुसरी टाकते.
तुला पाहिजे का?
काय थोडं खा ना. चला भाऊ बहिणींनो, झालं पोटभर जेवण. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.
कसा वाटला आजचा बेत
लय भारी.
नक्की सांगा. होय,
हा. Bye bye.
Bye bye, good night. पोटभर जेवण करा आमच्या बरोबर आणि स्वीट ड्रीम.